संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा श्रीगणेशाय नम ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नम दत्तात्रेयो हरिकृष्णो मुकुन्दो मुकुंदो आनंददायक मुनि दिगंबरो बालो सर्वज्ञो ज्ञानसागर श्री अमरापूर ग्रामी येती कृष्णा नदीकिनरी राहती तळी देखा द्वादश वर्षे तेहत लोकोद्धारा तप करीत अनेक लिला दावीत कारणे नृसिंहवाडी म्हणून आज प्रसिद्ध ते स्थान सहस्त्रावधी भक्तजन नित्य जाती दर्शना मनोहर पादुका असत जलयोगिनी सेवा करीत देवदेवता पूजित ऐसे महास्थान ते जगोद्धारा कारण नृसिंह सरस्वती दत्त आपण विविध लिला दाखवून मनोरथ ती भक्तांचे अनेक लिला तेथे केल्या आहे श्री गुरुचरित्र वर्णिल्या महासिद्धस्थान ये वेळा नृसिंहवाडी आहे हो संक्षिप्त असे हा ग्रंथ परी काही लीला सांगत श्री गुरुचरित्र अद्भुत कोणी वर्ण शकेना अमरापूर ग्रामात श्री गुरु जाती भिक्षेप्रत एक ब्राह्मण होता तेथे दारिद्र्याने गांजलेला घेवड्याचा वेल असत शेंगा त्यासी बहू लागत तेने उदरनिर्वाह करीत ऐसे जीवन चालले त्याचे घरी भिक्षेसी जात तो प्रेमेने ही गृहात गेवड्याची भाजी वाढत तृप्त केले गुरुराया श्री गुरु म्हणते श्रीमंत ऐसे म्हणून निगत ते तुम्ही पुढे जावया गृहाबाहेर गेवडाचा वेल तोडीत आणि निगोनी जात स्वस्थानासी श्री स्वामी कुदळ घेऊन हातात ब्राह्मण मूळ खोदू लागला तव गुप्तधन अकस्मात त्यासी पाव सापडले धनाचा हंडा मिळत ब्राह्मण होई श्रीमंत पिढ्या सात पुरुनी उरत इतके धन मिळत त्या ते श्री दत्त दयावंत ऐसी लीला दावीत दारिद्र भक्ताचे हरित करुणासागर श्री गुरु संतती संपत्ती आरोग्य विद्या ज्ञान वैराग्य आत्मज्ञान आणि योग सर्वही मिळे भक्तांना नृसिंह सरस्वती दत्त औदुंबर तळी तप करीत कृष्णा नदी समीप वाहत श्री नृसिंह माझारी एके दिने एक भक्त दुरुनी होता पाहत कृष्णा नदी दुभंग देवता येती बाहेर जलदेवता येती बाहेर स्वामी पूजा करू लागत भक्त होई विस्मित अद्भुत प्रकार पाहुनी योगिनी स्वामी ते पूजित दिव्य प्रकाश तेथे पसरत श्री गुरु रूप अद्भुत भक्त तेव्हा पाहत असे नृसिंहवाडी स्थानात बारा वर्षे श्री गुरु राहत सिद्धस्थान अद्भुत निर्माण केले ते त्वरी मनोहर पादुका स्थापित त्याची पूजा करा म्हणत पूर्ण होती मनोरथ सद्भक्तांचे निश्चये ऐसे म्हणूनही श्री दत्त गाणगापुरी जाऊन राहत नृसिंहवाडी स्थानात अपार शक्ती ठेवली नृसिंहवाडी स्थानास चमत्कार होती नित्य लोक भक्ती करीत तेथे मनोहर पादुकांची गेल्या सातशे वर्षात उद्धेरिले लोक अनंत अपार महिमा होत आहे आजही तेतवरी शिरोळ ग्रामीचा एक भक्त पाच पुत्र त्याचे मरत येऊनही नृसिंहवाडीत पादुकाते सेवित पती पत्नी पादुकाते सेवित पूजा अर्चा करीत नित्य औदुंबर प्रदक्षिणा करीत सेवा करीत राहिले एक मास ऐसे करीत श्री गुरु स्वप्नी येत पुत्र होईल म्हणत अभय देती तिचं लागी प्रसन्न वदने पुत्र होई तिचा प्रत आनंदे वर्तत होती पाहाते त्वरी पुत्राशी झाली वर्षे सात आला घाला अकस्मात पुत्र झाला मृत एके दिनी अवधारा माता पिता दुःखित माता म्हणे आक्रंदत श्री गुरूंनी दिलेला वत्स अल्पायुषिका का झाला लोक तिची समजावीत परी ती काही ना ऐकत अपार दुःख करीत पुत्र शवाते बिलकोनी तव श्री गुरु समर्थ साधुरूप येत ते, ते, ते म्हणती जा पादुका स्थानात वर लादला जेथे पुत्र शवाते घेऊनि जाईन रुसिहवाडी स्थान पादुकावरी शिर ठेवून अपार दुःख करीत असे ऐसे केलिता रात्र झाली निद्रा तिशी लागली स्वप्नी गुरुमूर्ती आली काय दुःखी म्हणती ते पुत्र आहे जिवंत उगाच दुःख का, का करत ऐसे ऐकून उठत माता विस्मित होत असे पाहि जीवंत पतीसी उठवून दावित श्री गुरुकृपा अद्भुत म्हणून नमन करीत असे नृसिंहवाडी पादुका स्थान अपार असे महिमान अदृश्य रूपे नारायण तेथे राहे सर्वदा म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार श्रोतया विनंती वारंवार बजा बजा हो श्री गुरुसी अध्याय तिसरा समाप्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त